नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एका मराठी अभिनेत्रीचा फोटो जोरदार व्हायरल होत आहे, ज्यामध्ये या अभिनेत्रीची अवस्था पाहून तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला असून सर्वजण तिच्यासाठी चिंतेत पडले असून तिची काळजी व्यक्त करत आहेत. ही अभिनेत्री आहे स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा हा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता, प्राजक्ताचा चेहरा हा पूर्णपणे रक्ताने माखलेला दिसत आहे, ज्यामुळे तिचे अनेक चाहते तिच्यासाठी काळजी व्यक्त करत आहेत, तसेच तिची विचारपूसही करत आहेत. प्राजक्ताला काय झालं आहे, ही दुखापत कशी झाली, अशा कमेंट तिच्या या फोटोवर चाहते करत आहेत. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार हा फोटो प्राजक्ताच्या आगामी प्रोजेक्टमधील आहे. मित्रांनो, प्राजक्ता ही लवकरच एका साऊथ चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि हा तिच्या चित्रपटादरम्यानचा बी टी एस फोटो तिने शेअर केला आहे. हैदराबादमध्ये सध्या प्राजक्ताच्या आगामी चित्रपटाचे शूटिंग सुरू आहे आणि त्या दरम्यानचाच हा फोटो आहे, त्यामुळे घाबरण्याचे काहीही कारण नाहीये. प्राजक्ता ही पूर्णपणे सुखरूप आहे. तर अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.